नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतला आणि खुल्या पत्रावर आधारित असलेला Republican Party of India original पक्ष, म्हणजे कंसातला ABCD वगैरे असला कुठलाही पक्ष नसलेला, आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष असलेला, बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड, कर्मवीर दादासाहेब गायकवाडच्या नंतर दिवंगत रासू गवई साहेब आणि रासू गवई साहेबांच्या नंतर राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून मी माझ्यासोबत असणारे सगळे सहकारी पदाधिकाऱ्यांसह आज 45 सातारा लोकसभा मतदारसंघातली अधिकृत उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि हा उमेदवारी अर्ज भरत असताना तमाम सुज्ञ मतदारांना मी जाहीरपणे आवाहन करू इच्छितो, ही लढाई जी आहे ही धनशक्ती विरुद्ध श्रमशक्ती आहे. ही लढाई जी आहे राजेशाही विरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्त्याची मतदाराची लढाई आहे. ही लढाई आहे भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणाऱ्या भ्रष्टाचारी आणि सजग नागरिकाची आहे. त्यामुळं सुज्ञ मतदारांनी खरं म्हटलं तर राजघराण्यातले उमेदवार सुद्धा लोकसभेमध्ये उमेदवार म्हणून येणार आहेत. शिवरायांचे 13वे वंशज म्हणून त्यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर होता, आजही आहे, उद्याही राहील. शिवरायांचे वंशज म्हणजे आम्हाला दैवता समान आहेत. मात्र तरी सुज्ञ मतदारांना मी आवाहन करेन की मान राजगादीला, सुज्ञ मतदारांनी मान हा राजगादीला द्यायचा आहे, फुल सरदाराला द्यायचे आहे, जो होमगावचा सरदार आहे. म्हणजे तुतारी घेऊन मुतारीमध्ये सुद्धा जे काय मलिदा गोळा केला आहे त्या सरदाराला हुल द्यायचे, म्हणजे मान राजगादीला, हुल होमगावच्या सरदाराला आणि मतदान सर्वसामान्य संजय गाडेला द्यायचे. एवढीच मतदारांना मी नम्रतेची विनंती करतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
विचारायचं का तुम्हाला?